नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल की हिवाळ्याची सुरुवात होताच हृदयविकाराचे प्रमाण अचानक खूप वाढते आणि हे कधीतरी नाही तर दरवर्षी होते. भारत असो, अमेरिका असो किंवा युरोप, तुम्हाला हेच नमुना दरवर्षी पाहायला मिळेल. पण प्रश्न असा आहे की अखेर असे का होते? हिवाळा येताच हृदयविकाराचा धोका इतका का वाढतो? चला आज आपण हे खूप सोप्या वैज्ञानिक आणि आयुर्वेदिक दृष्टिकोनातून समजून घेण्याचा प्रयत्न करूया. हिवाळा सुरू होताच हार्ट अटॅकच्या बातम्या चहूबाजूंनी येऊ लागतात. तुम्ही वर्तमानपत्र उचला, तुम्हाला दिसेल की वीस वर्षांचा तरुण मरण पावला, पन्नास वर्षांचा गेला, तीस वर्षांचा मरण पावला. आणि याचे कारण असे आहे की हिवाळा हा हृदयविकार असलेल्या लोकांसाठी सर्वात कठीण ऋतू असतो. पण जर तुम्हाला समजले की खरा धोका कुठे दडलेला आहे, तर तुम्ही या हंगामात तुमच्या हृदयाला दहा पट अधिक सुरक्षित ठेवू शकता. चला तर मग कोणताही विलंब न करता आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया की हिवाळ्यात हार्ट अटॅक वाढण्यामागे नेमके काय कारण दडलेले आहे, आपण हिवाळ्यात स्वतःला कसे सुरक्षित ठेवू शकतो. आणि शेवटी मी तुम्हाला खाण्याच्या त्या चार सर्वात वाईट गोष्टी देखील सांगेन ज्या या हिवाळ्यात धोका आणखी वाढवतात आणि आपण त्या विचार न करता खात राहतो. त्यामुळे आशा करतो की तुम्ही आजचा हा व्हिडिओ संपूर्ण पाहावा, शांतपणे आणि लक्षपूर्वक पाहावा, जेणेकरून ही संपूर्ण संकल्पना तुमच्या चांगल्या प्रकारे समजू शकेल आणि तुम्ही स्वतःला अधिक सुरक्षित ठेवू शकाल. मित्रांनो, तुम्ही लोकांना अनेकदा म्हणताना ऐकले असेल की अमुक नातेवाईकाला रात्री थंडी लागली आणि सकाळी कळले की त्यांना हार्ट अटॅक आला, किंवा सकाळच्या वॉकला गेले होते, अचानक तिथे कोसळले आणि त्यांचा मृत्यू झाला. तर अखेर हिवाळ्यातच असे का होते? खरं तर याचे उत्तर चार खूप महत्त्वाच्या शारीरिक कारणांमध्ये दडलेले आहे, जे प्रत्येक व्यक्तीसाठी समजून घेणे खूप गरजेचे आहे. पहिली गोष्ट म्हणजे थंडीमध्ये शरीराचा गाभ्याचा तापमान कमी होऊ लागतो आणि ते टिकवून ठेवण्यासाठी आपली त्वचा आणि अवयवांमधील बाहेरील रक्तवाहिन्या आकुंचन पावायला लागतात आणि रक्त शरीराच्या आतील भागाकडे पोहोचू लागते. एका प्रकारे ही शरीराची नैसर्गिक संरक्षण यंत्रणा आहे, ज्यामुळे शरीरात उष्णता टिकून राहते. पण याच्या परिणामी आपला रक्तदाब वाढतो. हृदयाला रक्तपंप करण्यासाठी अधिक ताकद लावावी लागते. उष्णता टिकवून ठेवण्यासाठी शरीराची ऑक्सिजनची मागणी वाढते आणि जर आधीच कुठे ब्लॉकेज असेल तर ते जीवघेणे ठरू शकते. विशेषतः उच्च रक्तदाब, मधुमेह, उच्च कोलेस्ट्रॉल, लठ्ठपणा आणि जास्त धूम्रपान करणाऱ्यांसाठी नसांचे अशा प्रकारे आकुंचन पावणे, ज्याला वैद्यकीय भाषेत व्हासोकॉन्स्ट्रिक्शन म्हणतात, सर्वात धोकादायक असते. रक्तवाहिन्यांचे आकुंचन धोकादायक आहेच, पण त्याहूनही धोकादायक दुसरी गोष्ट म्हणजे हिवाळ्यात रक्त घट्ट होणे. होय, हिवाळ्यात रक्ताची घनता म्हणजेच त्याचा घट्टपणा वाढतो आणि प्लेटलेट्स अधिक चिकट होतात. याच्या परिणामी शरीरात रक्ताच्या गुठळ्या तयार होण्याचा धोका आणखी वाढतो. तिसरा महत्त्वाचा घटक म्हणजे कमी व्हिटॅमिन डी. भारतात व्हिटॅमिन डीची कमतरता आधीच खूप सामान्य आहे आणि हिवाळ्यात जेव्हा सूर्य अनेक दिवस दिसत नाही आणि आपण थंडीमुळे बाहेरही पडत नाही, तेव्हा कमी व्हिटॅमिन डीमुळे शरीरातील सूज आणखी वाढते. रक्तवाहिन्यांचा आतील थर कमकुवत होतो, कोलेस्ट्रॉलचा प्लॅक अस्थिर होतो. जेव्हा हा प्लॅक अस्थिर होतो तेव्हा तो फुटू शकतो आणि मग तो दुरुस्त करण्यासाठी नसांमध्ये प्लेटलेट्स जमा होऊ लागतात. तिथे त्वरित एक गुठळी तयार होते, जे अचानक हार्ट अटॅकचे सर्वात मोठे कारण आहे. आणि शेवटी हिवाळ्यात तणाव, चिंता आणि नैराश्य देखील वाढते, ज्यामुळे उच्च हृदयगती, उच्च रक्तदाब आणि अरिदमिया म्हणजेच अनियमित हृदयाची धडधड होऊ शकते, जे शेवटी हृदयाच्या आरोग्यासाठी सर्वात हानिकारक आहे.
मित्रांनो, ही ती शारीरिक कारणे होती जी हिवाळ्यात हार्ट अटॅकचा धोका वाढवतात. पण तीन अशा जीवनशैलीच्या सवयी देखील आहेत ज्या हा धोका वाढवण्यात आगीत तेल ओतण्याचे काम करतात. आणि यात सर्वात पहिले आहे हिवाळ्यातील सुट्ट्यांमध्ये अति आहार आणि खूप कमी शारीरिक हालचाल. हिवाळ्याचे महिने, विशेषतः डिसेंबर ते जानेवारी दरम्यान आपली जीवनशैली पूर्णपणे बदलते. लग्नाचा हंगाम असतो, पार्ट्या खूप असतात आणि तूप साखरयुक्त मिठाई, नॉनव्हेज ग्रेव्हीज, तळलेले पदार्थ हे सर्व आपल्या आहारात गरजेपेक्षा जास्त वाढतात. त्याचबरोबर वातावरण थंड असल्याने आपण घराबाहेर पडत नाही, चालणे फिरणे कमी होते, मॉर्निंग वॉक सोडले जातात, जिममध्ये जात नाही आणि दिवसभर शरीर स्लो मोडमध्ये काम करते. याचा थेट परिणाम आपल्या हृदयावर होतो. जास्त खाण्याने रक्तातील साखर आणि ट्रायग्लिसराइड्स वाढतात. चरबीयुक्त पदार्थांमुळे शरीरातील सूज वाढते आणि हालचाल कमी झाल्यामुळे रक्तदाब आणि रक्ताभिसरण दोन्ही मंदावतात आणि हे तीन घटक मिळून हार्ट अटॅकसाठी एक उत्तम वातावरण तयार करतात. म्हणूनच हिवाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये हार्ट अटॅकचे प्रमाण सर्वात जास्त पाहायला मिळते. दुसरा धोका आहे छातीच्या लक्षणांकडे दुर्लक्ष करणे. हा एक खूप मोठा धोका आहे, विशेषतः आपल्या भारतीयांमध्ये, कारण आपण आपल्या समस्यांना हलक्यात घेतो. हिवाळ्यात छातीत दाब, जळजळ, जडपणा किंवा श्वास फुलणे याला लोक अनेकदा गॅस किंवा ॲसिडिटी समजून दुर्लक्ष करतात. थंडीमुळे श्वास जड झाला आहे, मी काल खूप हेवी खाल्ले, त्यामुळे पोट फुगले आहे, हवामानामुळे थकवा तर असतोच, असे म्हणत आपण खऱ्या हार्ट अटॅकच्या धोक्याच्या लक्षणांना दुर्लक्षित करत असतो. उपचारांमध्ये जितका विलंब होईल तितके हृदयाचे स्नायू जास्त खराब होतात आणि याच विलंबांमुळे मी अनेकदा पाहिले आहे की तरुण तरुण लोकांमध्येही अचानक मृत्यू होतो. म्हणून जर तुम्हाला हिवाळ्यात छातीत दाब जाणवत असेल, डाव्या हातात जडपणा, श्वास फुलणे किंवा अचानक खूप अशक्तपणा जाणवत असेल तर त्याला थंडीचा परिणाम समजून दुर्लक्ष करू नका. त्वरित सावध व्हा आणि डॉक्टरांना भेटून तपासणी करून घ्या. आणि तिसरी सामान्य जीवनशैलीची सवय आहे पहाटेचा वॉक. होय, हे थोडे आश्चर्यकारक आहे पण खूप महत्त्वाचे आहे. एक वैज्ञानिक सत्य हे आहे की सकाळच्या वेळेत आपले हृदय सर्वात असुरक्षित असते, कारण पहाटेच्या वेळी प्लेटलेट्स नैसर्गिकरित्या जास्त चिकट असतात, बीपीमध्ये अचानक मोठी वाढ होते, रक्तवाहिन्या घट्ट झालेल्या असतात आणि कॉर्टिसॉल त्याच्या शिखरावर असतो. यावर जेव्हा थंडीची गार हवा शरीराला लागते तेव्हा रक्तवाहिन्या आणखी आकुंचन पावतात आणि हृदयाला दुप्पट दबाव सहन करावा लागतो. म्हणून हिवाळ्यात विशेषतः कडाक्याच्या थंडीत सकाळ सकाळ हार्ट अटॅकचा धोका दोन ते तीन पटीने वाढतो. याच कारणामुळे मी दरवर्षी रुग्णांना सांगतो की खूप थंडीत पहाटेचा वॉक टाळावा. त्याऐवजी तुम्ही दिवसाच्या मध्यभागी किंवा संध्याकाळच्या वेळी वॉक करा, जेव्हा थंडी फार नसते आणि तापमान थोडे वाढलेले असते. आता प्रश्न येतो की आपण स्वतःला कसे वाचवायचे? मित्रांनो, काळजी करू नका, कारण हिवाळ्यात तुमच्या हृदयाला सुरक्षित ठेवणे फारसे कठीण नाही. फक्त तुम्हाला थोडी योग्य माहिती हवी. जर तुम्ही या सात गोष्टींचे पालन केले तर तुम्ही स्वतःला सुरक्षित ठेवू शकता.
पहिले म्हणजे थंडीपासून बचाव करा. थंडी जास्त असेल तर थंडीपासून वाचा, लेअरिंग करा, हातमोजे, मफलर घाला. विशेषतः सकाळी बाहेर पडताना टोपी नक्की घाला. दुसरे, आपले बीपी, शुगर, कोलेस्ट्रॉल तपासा. जर ते जास्त असतील तर दुर्लक्ष न करता डॉक्टरांना भेटा. तिसरे, शरीरातील पाण्याची पातळी राखा. पाणी कमी प्यायल्यानेही रक्त गाढ होतं. चौथे, व्हिटॅमिन डी जरूर घ्या, एकतर सूर्यप्रकाशातून किंवा सप्लिमेंट्सद्वारे. पाचवे, मीठ, साखर, तळलेले पदार्थ कमी खा. सहावे, दर दोन ते तीन तासांनी हलकी हालचाल करा, ज्यामुळे तुमचे रक्ताभिसरण चांगले राहील. आणि सातवे, छातीत कोणतेही दडपण किंवा अस्वस्थता वाटल्यास दुर्लक्ष करू नका. त्वरित डॉक्टरांकडे जा आणि तपासणी करा. मित्रांनो, हे सात मुद्दे नेहमी लक्षात ठेवा आणि स्वतःही समजा आणि इतरांनाही समजावा, जेणेकरून हा संदेश जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकेल. आता त्या चार सामान्य खाद्यपदार्थांबद्दल बोलूया जे या हिवाळ्यात खूप खाल्ले जातात आणि आपण त्यांना आरोग्यदायी समजून खातो, पण हिवाळ्यात ते आपल्याला फायदा कमी आणि नुकसान जास्त पोहोचवतात. पहिला आहे गाजरचा हलवा. गाजरचा हलवा आपला आवडता असतो, पण यात मावा, तूप आणि साखर हे तिन्ही घटक खूप जास्त असतात आणि यामुळे रक्तातील साखर, एल डी एल कोलेस्ट्रॉल आणि सूज तिन्ही वाढतात. रक्त घट्ट होते, ज्यामुळे हृदयावर ताण येतो. म्हणून गाजरचा हलवा कधीतरी एका चमचा चाखला तर ठीक आहे, पण यात गाजर आहे, हे हेल्दी आहे असे समजून नियमित खाणे ही एक चुकीची कल्पना आहे. दुसरा खाद्यपदार्थ आहे हेवी मसालेदार नॉनव्हेज करीज, जसे की मटन रोगन जोश, निहारी, बटर चिकन. हिवाळ्यात लोक असे पदार्थ जास्त खातात, पण यात सॅच्युरेटेड फॅट खूप जास्त असते, जे आपल्या रक्तवाहिन्यांना ब्लॉक करू शकते. तसेच हेवी ग्रेव्हीज पचनक्रिया मंदावतात. पुन्हा गरम केलेले तेल टॉक्सिक बाय प्रॉडक्ट्स बनवते, जे रक्तातील गुठळ्या होण्याचा धोका वाढवते. म्हणून कधीतरी ठीक आहे, पण वारंवार या गोष्टी खाणे, हे गरम आहेत, शक्ती देतात असे समजून खाणे हे अयोग्य आहे. तिसरा खाद्यपदार्थ आहे डीप फ्राईड फूड, जसे की समोसा, कचोरी आणि पकोडे. थंडीत चहासोबत गरम पकोडे खूप चांगले वाटतात, पण या सर्वात धोकादायक गोष्टी आहेत. यात ट्रान्सफॅट्स जास्त असतात, ज्यामुळे रक्तवाहिन्या कडक होतात, शरीरात सूज वाढते, ट्रायग्लिसराइड्स वाढतात आणि रक्तही घट्ट होते. म्हणून या पदार्थांपासून हिवाळ्यात विशेषतः दूर राहावे. चौथा खाद्यपदार्थ आहे आपला आवडता रेवडी, गजक आणि चिक्की. तीळ आणि गूळ हेल्दी तर असतात, पण हिवाळ्यातील क्रेविंग्समुळे लोक त्यांना जास्त खातात आणि हे हेल्दी आहे असे समजून खातात. यामुळे शरीरात शुगर लोड वाढतो, रक्त घट्ट होते आणि ट्रायग्लिसराइड्स व बीपी वाढू शकते. म्हणून हे कधीतरी खाण्यात काही अडचण नाही, पण जेवणानंतर रोज खाणे योग्य नाही आणि जर तुम्ही मधुमेह रुग्ण असाल तर हे पूर्णपणे टाळावे. मित्रांनो, हिवाळा एक खूप सुंदर ऋतू आहे. फक्त आपल्या काही चुकांमुळे तो धोकादायक बनतो. पण जर तुम्ही थोडी जागरूकता ठेवली तर हा ऋतू तुमच्यासाठी पूर्णपणे सुरक्षित बनू शकतो. तुम्ही फक्त हे पॉइंट्स फॉलो करा. मी हमी देतो की तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल आणि तुम्ही सुरक्षित राहाल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, रोज काहीतरी नवीन शिकत राहा, जेणेकरून तुम्ही नेहमी निरोगी राहू शकाल. धन्यवाद.